पंढरपुरातून एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. शिवसेना शिंदे गटाच्या बैठकीत दोन गटात राडा झाल्याचे समोर आले आहे. जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांनी राजीनामा दिल्यानंतर त्यांचा गट आणि महेश साठे यांच्या गटात भर बैठकीतच बाचाबाची झाली. पक्षनिरीक्षक आमदार संजय कदम हे या बैठकीला उपस्थित होते. त्यांच्यासमोरच हा राडा झाला असून शेवटी पोलिसांना पाचारण करण्यात आले आहे.
तू कोण बोलणार मला? 5 मिनिटांनी हे म्हणलं, 5 मिनिटांनी हे म्हणलं, संपला विषय म्हणला.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.